देवाला जाऊया बाळूमामाला पाहूया, देवाला जाऊया बाळूमामाला पाहूया. काशीलिंग देवाचा मंगळाया शिराचा बाळूमामाचा भंडारा शोभतो कपाळावरे आणि थाप मार डिंबाड्या ढोलावरे. आणि झुंबरान मांडल मांडल, झुंबरान मांडल मांडल, ए हाके मारली कोणाला कोणाला, आरेवाडी बनाला बनाला. ए खैऱ्या हिवऱ्या रानाला रानाला, तिघ एका गादीला गादीला. ए तिघ एका गादीला गादीला, ए एक कमळा तिघाला तिघाला. ए दोन कमळा एकल्याला एकल्याला, एक कमळा एकल्याला एकल्याला.
दोन वाटव एकल्या
आणि चौकलिंग गळ्याला गळ्याला, लया शोभा देवाला देवाला. आणि जातो माझ्या मार्गाला मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला जाग्याला. आवचित ध्यान देऊन देऊन, कथा घ्यावी ऐकून ऐकून. देवा हे बघा, बाळूमामानं पण केलं तर माझं देवरसपणाचं पैसा मरग्या नावाच्या गड्यागड्या ती बिन मोजता देव सांगल तो माझा अरे मी ते जाचेला बाळूमामा मेंढ्या लागलो तर राखायला.
गुरु. मेंढ्या राखत राखत ह्या गावाला उद्या त्या गावाला असं त्या टायमाला बाळूमामाच्या मेंढ्या निघून कुठं आलेल्या असायला.
गारगोटी गावाला नदीच्या काठाला बाळूमामा मेंढ्या लागलं हिंडवायला.
हो हो.
मुळे महाराज पवा लागलो तो वाजवायला आणि मुळे महाराजानं हाक मारली माझ्या देव बाळूमामाला.
बाळूमामाला हाक लागला मारायला, मोठ्याने लागला होता देवा वरडायला, बाळू बाळू म्हणून जसा लागला बोलवायला.
अव बाळूमामा झाली की हो चिमण्या चिव चिवल्या उठ बाळूमामा झाली की हो पहाट चिमण्या चिव चिवल्या उठ. चिमण्या चिव चिवल्या उठ, चिमण्या चिव चिवल्या उठ. खरा तो खरा तो खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे बाळूमामा झाली की हो पहाट चिमण्या चिव चिवल्या उठ. बाळूमामा देवा तुझे याड लागेल, थोड पार नाही जीवा पार लागेल. बाळूमामा देवा तुझे याड लागेल, थोड पार नाही जीवा पार लागेल. हे देवा तुझ्या भक्तीचा छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा मला रंग लागला. बाळूमामा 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 देवा तुझं याड लागल, थोड पार नाही जीवा पार लागेल. बाळूमामा देवा तुझं याड लागल, थोड पार नाही जीवा पार लागेल. मुळे महाराजांनी हाक मारली माझ्या देव बाळूमामाला.
बाळू बाळू म्हणून लागला होता वरडायला हळ्या का माझ्या एवढ्याच मातोयला. बाळू मामाने जसं ऐकलं त्यावेळेला निघून गेलं मुळे महाराजांच्या जवळ त्या टायमाला लागलो.
सोनक्याचं भक्त जे आलेले आहेत, विशाल खरात, विशाल थोरात, मायाप्पा खरात आणि विश्वजीत खरात यांनी लहुदादा लेंगरे कारभारी यांच्या नावाने एकशे एक रुपये बहुमान केले. अवनादी लागले त्याच्या बारा वाजले सारे झाले तर छुमंतर. नादी लागले त्याच्या बारा वाजले सारे झाले तर छुमंतर. लहू दादा एक नंबर माझा कारभारी एक नंबर, दादा एक नंबर, लहू दादा एक नंबर.
विशाल थोरात माया पखरात यांच्या जोडीला विश्वजित खरात आले तू नया मिळून. लहू दादा एक नंबर, माझा कारभार एक नंबर, कारभार एक नंबर, लहू दादा एक नंबर. मुळे महाराज म्हणतात बाळू बाळूमामा जवळ गेलं, काय अण्णा तर म्हणला तुझ्या मरग्या नावाच्या गड्याकडं गटुळ्यात एकशे वीस रुपये आहेत, ते माझं मला आत्ताच्या आत्ता आणून दे आणि मला आत्ताच्या आत्ता गुरु करून घे.
हो मला बोलवलं का? हा एवढं म्हणल्यानंतर त्याला बाळूमामा त्यावेळेला पळत धावत निघून गेले बाबा बरं का.
बाळूमामाच्या डोळे पाण्यानं भरलं, आत्मज्ञानाचा गुरु मला भेटला, पळत गेला मरग्या जवळ त्या टाइमाला.
मरग्या जवळच गटुळे लागली दोघ जण सोडायच्या वेळेला दोघांनी दोन वेळा पैसे मापले, पण बरोबर एकशे वीस रुपये भरले बरे का.
पैसा या मापला त्याने, पैसा या मापला, पैसा या मापला त्याने, पैसा या मापला. आणि एकशे वीस रुपये बरोबर या भरला, एकशे वीस रुपये बरोबर या भरला. सायकल सायकल मारी सोनारी सायकल, सायकल सायकल मारी सोनारी सायकल. देवानंद बाळूमामानं त्या मरग्यानं पैसे मोजलं.
मरग्यानं हा
नवनाथ शिकारे दोनशे आणि नारायण खांडेकर यांच्याकडून एकशे एक रुपये. त्या मावळ भक्तांनी तीनशे एक रुपये बहुमान केलं. तिने एका ताण दिलं माझ्या देव बाळूमामाने त्यांना दहा ताण देवावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय कामाच्या रे गाई, काय कामाच्या म्हशी, मरणाच्या वेळात चालला उपाशी, मरणाच्या वेळात चालला उपाशा,
मरणाच्या
वेळात चालला उपाशी, मरणाच्या वेळात चालला उपाशा. काय कामाचं रे सोनं, काय कामाच्या पुतळ्या. मावशानो तुम्हाला देव पाहिजे का पैसे दागिना? बोला पाठदेशी, काय पाहिजे?
मोठ्यानं सांगा.
काय पाहिजे?
देव पाहिजे,
पैसे नको, दागिना द्या काढून माझ्याकडे बघू बरं.
नको म्हण.
एवढं खऱ्यातलं आहे साहेब, नुसतं म्हणायचं नको
शाबास, देव पाहिजे.
त्या मावशीन तर लगेच असं झाकून घेतलं, मावशी आमच्यात रगड आहे.
हा
काय कामाचं रे सोने, काय कामाच्या पुतळ्या, पण मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या.
मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या. बाळूमामाला गुरु मी केला, बिरुदेवाला गुरु मी केला, केला कणकीचा ताईत. नवनाथाला विद्या दिली नाही व कुणाला माहीत, गुरुन विद्या दिली नाही व कुणाला ठाऊक. माझ्या देवाला विद्या दिली नाही व कुणाला ठाऊक, माझ्या गुरुला विद्या दिली नाही व कुणाला ठाऊक. देवा दोघांनी पैसे मोजलं, चवली बी जादा नाही पावली बी कमी नाही, एकशे वीस रुपये भरलं, आणून मुळे महाराजांच्या हातात ठेवलं.
हो हो हो
माझ्या देव बाळूमामानं गुडघं टेकलं, हात जोडलं आणि गुरुरायाचं दर्शन घेतलं.
आणि लागलं होतं काय बोलायला?
आणि आशीर्वाद घेताना मुळे महाराज काय म्हणलं बाळूमामाला, अरे बाळू मी बाळकृष्ण मुळे मी शिंपी हाय आणि मला तुझ्याजवळ तुला देण्यासाठी माझ्याकडे काय नाही, फक्त मी आशीर्वाद देतो तुला, चंद्र सूर्य असे पात्र बाळूमामा नावाचं निशान सतत फडकत राहणार.
हो हो बर जगभर.
पण बाळू मी तुझा गुरु आहे, माझी आज्ञा कधी सुद्धा मोडायची नाही बरं का.
हा बर बर
बाळूमामानं वचन दिल्यामुळे अण्णाला, अण्णा म्हणला मरे पात्र तुमची आज्ञा कधी नाही मोडणार.
हो
एवढंच औचित्य साधलं. पहिल्याच दिवशी गुरुनं बाळूमामाचं सत्व घ्यायचं ठरलं. बाळू माझी आज्ञा मोडणार नाही ना का?
हो नाही नाही
बघ मी माझ्या मठात बकर कापलंय, तुझे मेंढ राखणार गडी घेऊन तुझी यावायला तिकडं.
ये.
बाळूमामा जन्मापासून माळकरी हा, आता गुरु तर बकर खाया मठात बोलतोय, काय करावं?
आणि गळ्यात तर माळ आहे.
का आता म्हणला गुरुचा शब्द मोडून चालणार नाही आणि युट्यूबाच्या माळाचं पथ्य मोडून पण चालणार नाही.
बरोबर आहे.
मावशी हे पाया पडा उठा आता, उठा एका लाईनीनं एका दमाना.
हा लाईनीने उठा, एकदम उठू नका म्हणजे.
हे बुट बिट ठेवा तिथं, चपला अजिबात आणू नका.
एवढ्यात मात्र बाबा निघून चाललेला असायला मुळे अण्णांच्या मठाला देव लागला होता विचार करायला. बाबा गुरुचा शब्द आता मोडायचा कसा बरे का?
माझ्या इतराच्या माळाचं बदवा बाजी आपण मानायला.
हो हो हो
बाबा गळ्यात इतराची माळ आहे मामा.
हा
गुरु तर मग बकर खायला बोलू ते मठाला काय करावं कळत नव्हतं माझ्या देव बाळू मामाला.
म्हणून बाळू मामाने त्यावेळेला विचार केलाय ध्यानी पिनी त्यावेळेला.
आंबा काढू गळाचं पाणी गे आंबा, अरे पाणी कशाने लाली लाल गे लाली लाल, पाणी कशाने लाली लाल गे लाली लाल.
पाणी लाल लाल गे लाल हैया, पाणी कशाला लाल लाल गे लाल लाल. आदिश भारती बुवाचा गे बुवाचा, यावा गिलावा कुंकवाचा हे कुंकवाचा, यावा गिलावा कुंकवाचा गे कुंकवाचा. बसली हायला चमकी हिरा गे हिरा, गाय मुखाला फुटला झरा गे फुटला झरा, गाय मुखाला फुटला झरा गे फुटला झरा. नाकामध्ये नाकामध्ये गे आंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. हा.